नमस्कार बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला एक साधना शिकवणार आहे. अनेक लोकांची अशी तक्रार असते की आम्हाला लोक चांगले भेटत नाहीत, लबाड भेटतात, वाईट भेटतात किंवा आमचं लोकांना बघवत नाही, लोक विनाकारणचा त्रास देतात. तर त्यासाठी मी एक साधना शिकवणार आहे. यासाठी जमिनीवरती मांडी घालून बसायचं आहे. मांडी घालून बसल्यानंतर सर्वप्रथम गुरूंना वंदन करायचं आहे, ईश्वराला वंदन करायचं आहे. आणि आता मी जी साधना करणार आहे ही साधना सफल व्हावी म्हणून ईश्वराला विनंती करायचं आहे. आणि हे हात आहेत ना, ही बोटं अशी पकडायची आहेत, असं नाही, अशी पकडायची आहेत. हे हात असे वर करायचे आहेत आणि वर केल्यानंतर मनातून पूर्ण मनापासून कल्पना करायची आहे की मी आता माझ्या ज्या भावना आहेत, माझी जी इच्छा आहे ती या हाताच्या टोकातून ह्या सृष्टीमध्ये प्रसारित करणार आहे, सृष्टीमध्ये पाठवणार आहे आणि ही सृष्टी मला अनंतपटीने त्या माघारी देणार आहे. पहिल्यांदा अशी भावना करायची आहे, मी माझ्या मनातील पॉझिटिव्ह विचार, चांगल्या भावना, सद्विचार, माया, प्रेम, सर्व चांगले गुण या निसर्गामध्ये प्रसारित करत आहे, पाठवत आहे. आणि पुन्हा हात असे खाली घ्यायचे आहेत. हे एक चक्र झालं. आता पुन्हा लगेच म्हणायचं आहे, मी ज्या चांगल्या गोष्टी निसर्गामध्ये प्रसारित केलेल्या आहेत याच्या हजारो पटीनं निसर्ग मला त्या गोष्टी माघारी देत आहे. सर्व पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह लोक आणि चांगल्या गोष्टी मला मिळत आहेत, निसर्ग त्या माझ्याकडे पाठवत आहेत. आता हे दोन वेळा झालं की एक चक्र झालं. आता पुन्हा दुसरं चक्र, मी माझ्या मनातील सद्भावना, चांगल्या भावना, चांगले विचार, माया, प्रेम या निसर्गामध्ये प्रसारित करत आहे. आता हात खाली आला, पुन्हा हात वर घ्यायचा आहे. मी जेवढ्या बी चांगल्या भावना, चांगले विचार ह्या समाजामध्ये, निसर्गामध्ये पाठवलेले आहेत ते निसर्ग मला हजारो पटीनं पुन्हा माघारी करत आहेत. मला चांगले लोक भेटत आहेत, प्रामाणिक लोक भेटत आहेत, माझ्यावर प्रेम करणारे लोक भेटत आहेत. हे चक्र दोनदा झालं. याचा अर्थ लक्षात घ्या, हे अशी चक्र 10 वेळा करायचे आहेत. आणि हे कधी करायचे तुम्हाला? पहाटे, ज्या वेळेला सर्व लोक झोपलेल्या अवस्थेत असतील किंवा रात्री 12च्या नंतर किंवा 12 वाजता, ज्यावेळेला सगळं निसर्ग शांत असेल त्यावेळेला हे आपल्या अशा भावना निसर्गामध्ये पाठवायचे आहेत. असे 10 चक्र पूर्ण करायचे आहेत आणि स्ट्रॉंग कल्पना करून करायचे आहेत. आणि आपण निसर्गामध्ये जे प्रसारित करतो ते आपल्याला आनंदपटीनं पुन्हा माघारी मिळत असतं. म्हणून अगदी प्रामाणिकपणे विश्वासाने ही साधना करा.
हळूहळू तुम्हाला रोज कळेल की तुमच्या बाबतीत चांगलं घडतंय. आता मी मोठ्यांदा बोलून दाखवलं असं, तर तुम्ही मोठ्यांदा बोलायचं नाही, मनातल्या मनात बोलायचंय. आणि या बोटांच्या टोकातून ह्या सगळ्या इच्छा ह्या निसर्गामध्ये प्रसारित होत आहेत आणि निसर्ग त्या बदल्यात त्या हजारो पटीनं माझ्याकडे पाठवत आहे. अशी लगातार 21 दिवस साधना केल्यानंतर तुम्हाला हळूहळू अनुभव यायला चालू होईल की चांगले लोक भेटतायत, चांगल्या घटना घडतायत. आणि यानंतर सुद्धा हे जर तुम्ही दैनंदिन जीवनाचा भाग बनवला तर निसर्ग तुम्हाला भरभरून देईल. आणि ही साधना आपण अवश्य करा. त्याचबरोबर मी दर महिन्याला ध्यानधारणा योग शिबिर आयोजित करत असतो. यामध्ये भक्तीचे अनेक प्रकार शिकवले जातात, योगाचे प्रकार शिकवले जातात, सुरक्षा कवच कसं बनवायचं, निगेटिव्ह शक्तीपासून बाहेर कसं निघायचं, सकारात्मक शक्ती कशा मिळवायच्या, ध्यान कसं लावायचं, जपामध्ये लक्ष कसं लागलं पाहिजे, अशा अनेक गोष्टी यामध्ये शिकवलं जातो. आणि त्याचबरोबर या अनेक त्रासातून लोकसुद्धा यातून बाहेर पडलेले आहेत, शेकडो लोक यातून बाहेर पडलेले आहेत. ज्यांना या शिबिराला यायचं आहे त्यांच्यासाठी मी हा फोन नंबर दिलेला आहे. या फोन नंबरवरती आपण फोन करून याच्याविषयी अधिक माहिती घ्या. हे शिबिर दर महिन्यामध्ये असतं. आता मार्च महिन्याचं शिबिर 17/3/2024 रोजी आहे. तरी अधिक माहिती या फोन नंबरवरती घ्या आणि ताबडतोब रजिस्ट्रेशन पूर्ण करा. जागा मर्यादित असल्यामुळे आपलं रजिस्ट्रेशन लवकर होणं आवश्यक आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.